बंगालच्या उपसागरात फेंगल चक्रीवादळाचा परिणाम मराठवाड्यावर झाला आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात मागील दोन दिवस ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे थंडीचा कडाका जसा पडला पाहिजे तसा पडत नाही आहे. फेंगल चक्रीवादळामुळे थंडी कमी झाली आहे. ढगाळ वातावरण असलं तरी मराठवाड्यात पाऊस पडण्याची शक्यता कमी आहे. दोन तीन दिवस थंडीचे प्रमाण कमी असेल, मात्र दोन तीन दिवसानंतर थंडीचे प्रमाण वाढू शकते, असे हवामान तज्ज्ञ श्रीनिवास औंधकर यांनी सांगितलं.
काय सांगाल, किती दिवस
डिसेंबरच्या शेवटी शेवटी बऱ्यापैकी थंडीचं आगमन झालं होतं आणि गेल्या दोन दिवसापासून म्हणजे तीस तारीखपासून आणि एक तारखेपासून आपल्याकडे दिसतंय की आपल्याकडं ढगाळ वातावरण राहत आहे आणि थंडीची कडाका जो पडायला पाहिजे तो पडत नाही आहे. यामागचं कारण बघितलं गेलं तर फेंगल नावाचं एक चक्रीवादळ आता पूर्व किनारपट्टीवरती निर्माण झालं होतं की जे काल संध्याकाळी पंदुचेरी म्हणजे चेन्नईच्या दक्षिणेकडून ते ते लँडफॉल किंवा जमिनीवर कोसळलं. अजून त्या ठिकाणी आता ते बऱ्यापैकी केरळकडे सरकलेलं आहे आणि त्याची जी काही तीव्रता पाहता लक्षात येतं की फेंगलमुळे निर्माण झालेली परिस्थितीमुळं आपली थंडी जी आहे ही गायब झाली होती. येत्या दोन तीन दिवसामध्ये साधारणतः पुढच्या बहात्तर तासापर्यंत हा सगळा इम्पॅक्ट लक्षात घेता ही तीव्रता संपूर्ण संपून जाईल. तीव्रता संपलेली आहेच आहे. महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण आहे, जास्त पाऊस अपेक्षित नाही आहे. परंतु पश्चिम किनारपट्टी, दक्षिण किनारपट्टी जे आहे, जिल्हे जे आहेत त्या ठिकाणी काही ठिकाणी पाऊस अपेक्षित आहे, परंतु संभाजीनगर, जालना या परिसरामध्ये पाऊस अपेक्षित नाही आहे. फक्त ढगाळ वातावरण राहील, थंडी कमी असेल. मात्र या दोन ते तीन दिवसानंतर पुन्हा तीव्रता जी आहे वाढणार आहे. या वर्षाचा हिवाळा बघितला गेला तर डिसेंबर आणि जानेवारी हे कडाक्याचे असणार आहेत.